म्हणून म्हटलं होतं तुले काळजी घेत जा स्वतःची, काळजी घ्यायले. हा, आता कमी जास्त झालं असतं तर मग काय केलं असतं? हा, बरं झालं मी घरी होतो तर आता नेलं तरी तुले दवाखान्यात. बाबाही नव्हते ना आई नव्हती घरी. हा, कोणा नेलं असतं तुले दवाखान्यात मग? मला तिथूनच या लागलं असतं कॉलेजमधून.
मला माहीत होतं का असं होईन म्हणून सागरजी. हा, आता प्रेग्नेन्सीमध्ये असं ब्लड नसते जात, पण आता काहून गेलं तर मला काय माहीत, म्हणूनच मी घाबरली ना, म्हणून तुम्हाला सांगितलं. पण डॉक्टरीनं काही तेवढं हे नाही केलं ना, म्हणे लक्ष द्यायचं म्हणे थोडंसं, म्हणे जास्त हे नाही करायचं म्हणे, पायऱ्या गिऱ्या नाही चढायचं म्हणे, पहिलं पहिलं आहे म्हणे तुमचंवालं, तर हे नका करू म्हणे तुम्ही, असे म्हणे डॉक्टरीन. आता मी कुठं पायऱ्या गिऱ्या चढत नाही ना.
राणे, अय राणे.
बोला ना, काय म्हणून राहिल्या?
काय म्हणे हो डॉक्टरीन गिक्टरीन? हा, बरं आहे का नाही? थोडीशी लक्ष देत जा ना बापा. इकडं तिकडं फिरायचं, आली का त्या क्लासमधून जातं, तिथून आली का झोपतं. हा, थोडंसं फिरायचं, थोडंसं काही खाणं पिणं व्यवस्थित ठेवायचं, फ्रूट नूट खात जायचं. आणून तर ठेवते माझा रस्ता तो फ्रीजमध्ये, थोडंसं अंगण नाही तुला काढायचं, शिलाचं आणि खायचं बा म्हणून. हा, काय झालं होतं?
काही नाही आई, काही नाही झालं होतं, बरं आहे आता, नका टेन्शन घेऊ, बरं आहे.
आम्ही सांगा होता, आमच्या मतानं कोण ऐकते बापा? म्हातारे माणसं असेच बडबड करते असं वाटते तुम्हाला? हा, पण आम्ही अनुभवी आहे म्हणून सांगतो बापा तुम्हाला. हा, फिरत जा चांगली मोकळी. हा, मस्त अंगणात फिरायचं, घरात फिरायचं, झोपून झोपून नाही राहायचं. झोपून झोपून राहिलं ना सारं हे होऊन जाते बरं. हा, झोपून नाही राहायचं, फिरतं राहायचं माणूस अशा ह्याच्यात. थोडंसं नको करू कामं पाहिजे असे. आम्ही हाव ना, आता करू लागतो ना तुले. कामाचं काय टेन्शन घेतं? हा, फक्त आपलं दोन चार कामं केले का फिरत राहायचं इकडं तिकडं. निस्ती आली त्या क्लासमधून का निस्ती त्या बेडवर जाऊन झोपते आणि बस 5-6 वाजेपर्यंत उठतच नाही ते. हे कोणतं होय बापा?
डॉक्टरनं तसं काही नाही म्हणलं आई, झोपण्यानं होय बा म्हणून. ते पायऱ्या गिऱ्या नाही चढल्या का मी? त्या दिवशी तुम्ही गेले होते गावाले, मग वर कपडे गिपडे टाकायच्या वेळेस मग मला एकटीलेच जावं लागे. हे कॉलेजमध्ये गेलते 2 दिवस, तर मग मी दोन्ही दिवस टाकले का नाही वर, तर जाणं येणं जाणं येणं करावंच लागे मला. पाण्याचे सितोडे ये तर लवकर काढायसाठी हे करू ना, मग डबल ऊन पडली का लगेच टाकायला जात जाऊ मग मी. त्याच्यामुळे ते 5-6 वेळा झालं का नाही खालीवर खालीवर लय वेळा 2 दिवस, त्याच्यामुळे झालं ते.
कायले गेली व? खालीच टाकायचे ना कपडे, होतेच किती दोघाचे तुम्हाला? हा, आमचे तर काही होतेच नाही बापा. संध्या तर आमच्या सोबतच आली होती. दोघाचेच कपडे तुमचे होतेच किती, खालीच टाका लागत होती. दिली का नाही रे तिले दोरी बांधून खाली?
मागितली असती तर दिलीच असती ना बांधून मी, पण तिला अंगण असन वर तर जायची तर काय करणार मग आता?
बरं जाऊ दे आता, गेली गोष्ट पार पडली, आता तरी काळजी घेत जा. आणि का राणी, तुला मग झाडझूड गेली तर मायवाली पर्स दिसली का होती छोटीशी? हा, मी माझ्या झांपरमध्ये ठेवत असतो ते पर्स. हा, दिसली का हो? मला दिसूनच नाही राहिली. हा, तिथंच ठेवली होती बिचारी गादीच्या खाली मी ना.
नाही बा, झाडझूड तर केली मी, पण मला तुमची पर्स गीस काहीच नाही दिसली तिथं. केवढी होती?
अहो ते नाही का लहानशी पर्स, त्याच्यात बिचार 3500 रुपये होते मायवाले, दिसले नाही का हो तुले? आ?
नाही जी आई, दिसले असते तर मी दिले नसते काय तुम्हाला? आ, तुम्हाला तेव्हाच्या तेव्हाच दिले असते. एवढा वेळ कायले ठेवले असते माझ्याजवळ? मला नाही दिसले. मी झाडली गिडली तुमची रूम, पण मला तिथं काहीच नाही दिसलं होतं, पडली नव्हती खाली.
बाहेर गिरं गेलती काय तू? बाहेर गिरं गेली असन तर मग पल्ली गिल्ली असन तर बाहेर.
नाही रे बाबू, कालपासून कुठं गेली मामी? कालपासून गेलीच नाही ना. माई पर्स मग जात नाही कुठं तर मी ठेवून देतो त्या गादीच्या खाली. सगळी गादी पालटी पाडली बाप्पा मी ना. मुंड घर पाहिलं, नाही दिसली. हॉलमध्ये पाहिलं, आ, माई पर्सच नाही दिसली. 3500 होते रे त्याच्यात माय.
आता कुठं गेलीच नाही म्हणतो तू, तर मग तो ते घरातच असन. हा, घरात राहिले पाय ना, गादीच्या खाली डबल पाय आणि काय म्हणते सोफ्याच्या तिकडं इकडं स्वयंपाक घरात की पाय ना थोडीशी.
अरे सर्व पाहिलं बाप्पा, सर्व पाहिलं, नाही दिसून राहिलं. झाडून काढलं डबल, झाडून काढले, मग नाही दिसून राहिली. मग शेवटी म्हटलं राणीले की दिसली असन, तिनं ठेवली मेवली असन बा म्हटलं, तर म्हणून विचारायला आली मी तुले.
नाही नाही आई, मला खरंच नाही दिसली आई. आ, दिसले असते तर मी दिले असते. नाही आहे माझ्याजवळ.
कुठं गेले का बापा माय पैसे व? कुठं गेले व? नाही दिसून राहिली हो पर्स ते. आ, पर्स पैशा सकट गायब आहे. बरं, पैसे नाही आहे त्याच्यात, पर्सही नाही आहे. आ, कोण घेतली ना कोण नाही. आता घरात दिसल्या नाही तर कोण नाही कोण घेतलीच होय ते. काही उपाडून जाईन का घरातून ते आपापच? कोण नाही कोण घेतली होय ते. आता सागर तर काही घेऊ शकत नाही, सागरनं तर मला आणून दिली असती, पण आता तू राणी, तूही म्हणतो मला नाही माहीत म्हणून. मग कोण उरलं? बाबा तर बाबा नाही घेत, बाबाला माहीत आहे माई पर्स गादीच्या खाली राहते बा म्हणून. ते कधी पाहतही नाही आणि घेतही नाही. संधी काय घेणार? आ, संधी तिले थोडीशी हाय गी सवय, काढून घेते मग पैसे गिसे म्हणा ते. पण ते मग पर्स काय नेणार? आ, एवढेच्या एवढे थोडी नेणार ते. लागले तर 500-600 रुपये घे ना, मला सांगून देते ते घेतो बा म्हणून मी.
अजून पाय चांगलं आहे ना, अजून पाय, अजून पाय एक वेळा.
सागरजी, तुम्हाला एक गोष्ट सांगू का?
सांग.
तुम्हाला का नाही, मी खरंच सांगू राहिली सागरजी, काल स्वयंपाक रूममध्ये मी पाणी आणायला गेली ना किचनमध्ये, तर संध्याताई का नाही कोणातरी सोबत बोलत होती. आ, काहून रे रे रेच म्हणे, मात्र ते पोरासोबत बोलत होती. आ, आणि माझ्याजवळ पैसे नाही न थांब देतो मी. मी ऐकलं तिच्या गोष्टी. आ, आणि पैसे नाही ना असं न तसं अशा करत होत्या त्या. आणि आज का नाही आईची पर्स बी गायब आहे. आ, तर मला वाटते संध्याताईनं घेतली असं.
नाही हो राणी, ते पैसे मागते अशी, घेत नाही कधी. ते काय घेणार आहे आईची पर्स? आणि घेतली असती तिनं सांगितलं नसतं का मग? सांगितलं नाही ना तिनं.
मला का नाही त्या घायबरल्या गुयबरल्यासारख्याच दिसल्या काल. आणि ते पैशाविषयीच बोलत होत्या काल फोनवर, कोणातरी सोबत बोलत होत्या. आता कोण होय ना कोण नाही, अरे का रे म्हणे ते. आता तुम्हाला सांगून राहिलं तर तुम्ही म्हणता का नाही हो नाही हो, जा मग नाही हो नाही तर. आजी, मी खरंच सांगून राहिली, माझ्यावर विश्वासच ठेवत नाही तुम्ही. विश्वास ठेवाले. आ, तुम्ही म्हणता नाही हो नाही हो, जा मग नाही हो नाही तर.
आई, मी येऊ का मामीच्या घरून थोडंसं? बाई झोपली आहे, पान का बाईले? लगेच येतो मी, जास्त वेळ नाही घेत. अय बाई, रात्र झाली ना आता, 8:30 वाजून राहिले ना, आता कुठं जाता? आ, मग मग ते पोरगं आलं आणि तुले बोलला म्हणजे मग तुले राग येते आणि मग म्हणतो त्याले, म्हणतो मी चाललीच जाईन, मी चाललीच जाईन, मग त्याला धमक्याही देतो हो तू. हा, आता हे वेळच होय का ते? आणि मामी काही कुठं उठून पळून राहिली? गावात आली ना ते गावावरून, तर राहील ना, हाय ना घरी. जा उद्या सकाळी गिकाळी लागेच. सकाळी ते कामाला चालल्या जाईन म्हटलं, म्हणून मी येतो बा म्हटलं. आता स्वयंपाक पाणी तर झालाच आहे, जेवण व्हायचे आहे. हा, तर येतो म्हटलं थोडंसं 5-10 मिनिटं त्याच्या इकडून. आणि ते स्माइली उठली म्हणजे मग काय करायचं? आ, ते एक तर मग तिले झोपेतून उठल्यावर ते तूच लागतं, आमच्या जवळ राहतही नाही ते. कुठेही फिरवा ना, आता अंधारात कुठं फिरवीन मी तिले? आ, राहू दे न, जाजो उद्या. एवढं कोणतं अर्जंट आहे हो तुले तिले भेटायचंच? त्या मामीले पाहिलंच नाही त्या मामीले कधी. आज बापा, लग्न झाल्यावर आपल्या मतानं जाऊही नाही शकत कुठं आणि येऊही नाही शकत. फालतूच लग्न केलं बाई. लग्न कराले एका जणाचं तर जाऊ द्या, पण बंद्या घरचंच प्रेशर राहते माणसाच्या अंगावर. आ, आणि माणसं कुठेही उठून पाहिजे बिना विचारल्यानं, आणि मला कुठं जाऊच नाही देत. जाऊ द्याले. थोडंसं जातो म्हणलं तर म्हणते रात्र झाली आणि असं झालं आणि तसं झालं. पोरगं लागेच आलं तेव्हापासून तर फिरून राहिले इकडं तिकडं फिराले. बरं, पोरगी झोपली आहे ना. काय म्हणून राहिली हो तू? जोरात बोल ना. आ, ऐकूही नाही येऊन राहिलं. काय म्हणून राहिली? काही नाही बाई, उठत नाही म्हटलं, झोपलेली आहे आता ते, तर लगेच येतो म्हटलं मी. तर तुम्ही नाही म्हणता, रात्रीची जाऊ नका, रात्रीची जाऊ नका करता. आ, काही गाव नवीन आहे का मला? का हरपून जाईन मी रात्रीचं? गाव नवीन नाही आहे. गाव कुठं नवीन आहे आता? ह्याच गावात जन्मली का नाही तू? आणि ह्याच गावात तुझे लग्न झालं. गाव कुठं नवीन आहे बिचारे? पण म्हटलं ते पोरीले उठली गिटली गाऊ काही आपलं. आणि तू या कोणतं रातच्या रातून उठून पळून राहिलं तिच्यासोबत? काम आहे कोणतं आहे ना कोणतं नाही तर उद्या सकाळी बोलू शकतो ना.
काय झालं बाई?
काही नाही झालं. तिले म्हटलं जाऊ नको बा बाईल सोडून, मामीच्या घरी जातो म्हणते ते, तर काम आहे म्हणते तिले थोडंसं, तर उद्या जातो म्हणलं. असंच होय, बाकी काही नाही.
आता काय जातो एवढ्या रात्री? उद्या जातो ना, मामी सोबत बोलायचं आहे तर उद्या जातो, उद्या बोलतो काय बोलायचं आहे ते. वाढ बरं मला जेवण, भूक लागली.
भूक लागली तर काय तुमचं ताट घेऊन उठून पाहिले मी? ताट घेऊन उठून पाहिले, भूक लागली म्हणते मला. या तर मग भूक लागली तर आणि जेवायचं.
जास्त भाजर भाजर नको करू. जाय ताट वाढ पहिले, जेवण दे मला आणि एक ताट बनव, तर मी हात पाय घेत पाय धुतो.
पाय अशी बोलता हो तू रोशनी, मग होते तुमचे भांडणं. भांडणं आले. आता त्याले कायले अशी म्हणलं तू ना, ताट घेऊन उठून पाहिली का काही जेवणच मागितलं ना तुले? काय बापा, तू शेकडी बोलत, मग तो तुले एकडा नाही बोलन का मग? आणि तो बोलला तर तुले सहन होत नाही आणि तू बोलतो अशी तर मग त्यांना सहन करावं आहे ना. म्हणजे चित बी माही ना पत बी माहीत. काय की हेकड बोलून राहिली मी? सीधीच तर बोलून राहिली जी त्याच्यासोबत. आ, ते म्हणते मला भूक लागली. आज स्वयंपाक किती 7:30 वाजता ना 8 वाजता स्वयंपाक होते, त्याला तर माहित आहे. मग जेवून नाही घ्यायचं का आपलं? नाही ना, जेवण काय ते तिकडेच बसणं महत्वाचं आहे ना त्याच्या पहिले बंडीवर जाऊन. आ, माणसासोबत गोष्टी खापल्याला तिथं पाहिजे. आणि आता म्हणते मला इथं भूक लागली, दे जेवण वाढून. जेवण तर देईनच मी त्याला वाढून. मला काय म्हणते मला भूक लागली, भूक लागली म्हणून. मी म्हणलं काय याले उपास पकडा का काही का काही? जा बाई जा, ताट वाढ मा, दोन ताट वाढ, एक माझ्यासाठी वाढ आणि एक त्याच्यासाठी वाढ. तू जेवली काय?
नाही, जेवण करायची साव मी. बाबा जेवले फक्त, बाबा जेवले आणि झोपाले गेले त्याच्या रूम मध्ये. जाय मग घेऊन ये, सर्वच्या सर्व इथंच घेऊन ये, इथंच जेवू आपण तिघे जण, जा. हो. काय बोलते रे बापा, काय तुफान आहे रे बापा, खरंच मायची डबल रोल आहे बापा बोलण्याच्या बाबतीत रे. आ एक गोष्ट हाती लागू नाही देत आपली वाली. आ आपल्याला टरपर टरपर करते बाई ही पोरगी, एवढूशी आहे म्हणाली 19 वर्षाची. आ आणि आपलंही तोंड बंद करते अशी बोलते.
अहो लय शायनी झाली आई, म्हणून मग मी तिला काऊन बोलत असतो, याच्यासाठी बोलत असतो. हा कधी सारखी सुधी बोलणार नाही ती माझ्यासोबत, नुसती ह्याकडेच बोलते ह्याकडेच बोलते, आवाज मोठा करूनच बोलते.
तूही काही कमी नाही बाबू. आ तूही प्रेमानं बोलत जा न तिच्यासोबत, दोन शब्द प्रेमानं बोलायचं, चांगलं शांत याच्यात सांगायचं. आ तू एकडा बोलते थे एकडी बोलते थे एकडी बोलते तू एकडा बोलतो. आ कसं पटल रे तुमचं अशा ना?
आता जाऊ दे च्या बहीण माय बिन, तर काय करतो मग आता, जे गळ्यात पडलं ते घेऊनच नाचवा लागन आता.
नाच ना तर मग, नाच ना, तेच तर पसंतीची होय ना ते, नाच ना मग, काय झालं नाचलं तर नाच.
भाजी कोणा बनवली होती बहिणी? हा भाजी वेगळीच लागली चव आजची भाजीची.
<laughs> आजी श्वेतान बनवली होती आजची भाजी, खायला मस्त लागली पण आहे का नाही, टेस्ट अलगच लागली, माहित नाही काय काय आहे, कशी बनवली तिनं तर. म्हणे द्या म्हणे ताई मीच बनवतो म्हणे. मी म्हटलं राहू दे वा भाज्या माझ्या तुला नसन येत म्हटलं, आ मी बनवतो, तू लगेच पोया पोया टाक म्हटलं. आ तर ते म्हणे नाही भाजी बनवतो मी. म्हटलं बापरे आता ही भाजी बनवून बाई, आ आणि खाल्ली तर पाहिजे बाई म्हटलं घरच्या लोकांना, पण खाल्ली. आ रुद्रचा बाप तर म्हणे आज तर भाजी लई वेगळी झाली म्हणे, मस्त झाली म्हणे.
नाही नाही तुम्ही बी चांगल्या बनवता वहिनी, हा तसं काही नाही, पण श्वेतानं भाजी मस्त बनवली, असं वाटलं नाही श्वेताला एवढं चांगला स्वयंपाक येईल म्हणून.
पहिले असं वाटत होतं मला स्वयंपाक येत नाही म्हणून. हा मला करूच देत नव्हत्या त्यावाल्या, नाही नाहीच म्हणे, पण मीच म्हटलं मग मला हे करायचं आहे तर तेव्हा कुठं करू दिलं त्यानं.
हो श्वेता खरंच मस्त झाली भाजी, मला थोडी माहित होतं. मी म्हटलं आताची पोरगी बाई, मला अजूनही भाजी पाहिजे तशी जमत नाही, इले काय जमते म्हटलं भाजी न भाजी, म्हणून मीच बनवतो बा म्हटलं. पण नाही खरंच मस्त बनवली तू भाजी, खरंच छान झाली भाजी आजची.
सगळंच येते ताई, सगळंच येते. मा आईनं का नाही सर्वच शिकवलं मला, असं नाही का मी अभ्यासातच आहे बा म्हणून, पण मला स्वयंपाक गिंपाक सगळंच येते.
पाहिजे बाई, आ श्वेता तसंच पाहिजे. पाय मी एवढी मोठी झाली बिचारे, आ एका लेकराची माय झाली, मला एखादी पाहिजे अशी भाजी येत नाही हो चांगली बनवता, त्याकडून शिकून घ्या लागेल मला.
भाजी ताई, हा तुमच्या हातची तर भाजी चांगली होते. <laughs> माई मजा उडवता का तुम्ही?
नाही हो बाई, तू काय मजा कुडू हो मी, अहो मी खरंच सांगू राहिली, मला शिकवतो बरं कशी बनवता तू भाजी तर.
हो शिकवीन ना, शिकवीन.
चाल बापा जा तुम्ही झोपाले, तुम्ही बसा बा आता दोघं नवरा बायको बसा ते. उद्या सकाळी लवकर उठा लागन हो बाई वसेता, गणपती बसते उद्या, आ लवकर उठचो.
हो ना ताई उठतो ना.
राम भाऊजी तयारी झाली का मग गणपतीची? आ झाली सगळी वर्गणी हे ते सगळंच झालं का आता?
नाही सगळं रेडी आहे, सगळं रेडी आहे, काही टेन्शन नाही. उद्या फक्त बसवणी आहे. हा गणपती पाहायला गेलो होता सूरज, मी, घनश्याम दादा तो होता तिकडून सिटीतूनच पाहिला गणपती, तर उद्या घेऊन येणार आहे गणपती रावले.
गणपतीराव बरं आहे बा. हा ना मग, हा ना.
जी वहिनी, मी काय म्हणत आहे.
काय झालं जी श्यामभाऊ, काय झालं?
उद्या गणपती बसवणार आहे का नाही, तर प्रसाद बनवजा तुम्ही उद्या हा? सकाळीची आरती आपणच करू आणि प्रसाद बी आपल्याच घरून जाणार, तर चांगला प्रसाद बनवजा हा?
हो का, बरं ठीक आहे ना, बनीन ना, बनीन बनीन.
माई वहिनी खरंच मस्त आहे बा. हा, त्याच्या दोघांचं पटो या ना पटो, पण माझ्यासोबत मस्त बोलते माई वहिनी.
आईजी खरंच मस्त आहे ताई, खरंच मस्त आहे. आणि का हो तुम्ही मग एक गोष्ट सांगणार होते ना श्यामजी, पण मग वहिनी आल्या, कोणती गोष्ट सांगून राहिले होते?
अहो तुझी गोष्ट सांगायचीच राहिली, पाय भरी आठवण केली तुला. अहो तुझी बहीण म्हटलं संध्या, संध्या नाही का मध्ये आज नाही का एका पोरासोबत त्या कॅपी सेंटरच्या समोर दिसली. हा, बोलून राहिली होती, ते बोलून राहिली होती म्हणा, रस्त्यावरच होते उभे ते, पण काय बोलून राहिले होते ते नाही माहित, पण ते पोरगी दिसली बा त्या पोरासोबत तुझी वाली बहीण.
फ्रेंड की नसन कॉलेजमधला तिच्यावाल्या असन बोलत.
तर मला पहिले तसंच वाटलं श्वेता. हा, पण सूरज होता ना माझ्यासोबत, सूरजनं त्याला पाहिलं तर म्हणे हे पोट्ट लय बदमाश आहे म्हणे. हा, लयच बदमाश आहे म्हणे हे पोट्ट म्हणे. मग हे पोट्ट नाही का पोरीले फसवते म्हणे, इकडं तिकडं गाडीवर फिरवते म्हणे, याला एक वेळा मारलं होतं म्हणे लोकांना. बदमाश पोट्ट आहे म्हणते ते, लय बदमाश पोट्ट आहे म्हणते, लुचाडू पोट्ट आहे म्हणते.
नाही जी, तिचे तर सगळे मित्र मैत्रिणी चांगले आहे जी स्वभावले. हा, ते पोट्टी भडबडी आहे ना, कोणासोबत बोलते तर कोणासोबत फ्रेंडशिप करते ते. हा, आता ते पोट्ट नाही माहीत बा मग मध्ये काय माहीत का, आता तुम्ही सांगून राहिले तर मला बी कसं तरी लागून राहिलं.
हो, ते पोट्ट बाचरट आहे म्हणते, फसू आहे म्हणते, ते भामट आहे म्हणते पोट्ट, पोरीच्या मागं नुसतं गाडी घेऊन येते म्हणते ते पोट्ट, आणि पोरीच फिरवते म्हणते जास्त करून. त्या कसे मित्र आहे हो त्या बहिणीचे? हा, होपलीस लेकाचे मित्र. सांग समजावून संधीले, ते पोट्ट कसं आहे कसं नाही ते तिले सांग, नाही तर ते वाली जाईन साध्या ह्याच्यात आणि तेच फसून जाईन बरं. संध्या, सांग तिले समजावून थोडस.
आजी तुम्ही सांगितलं तर मला एकदम शॉकच बसला जी श्यामजी. हा, असा तर तिचा एकही मित्र नाही आहे. हा, जेवढे मित्र येते तिच्या मैत्रिणी येते तर मी चांगल्या तऱ्हेनं ओळखतो त्याले, स्वभावही चांगले आहे त्याचेवाले. ह्यो कोणता आहे नवीनच?
काय त्याचे केस ते ते स्टाईल, अरे बापा काही विचारू नको. हा, ते तर एकदम मध्ये अलगच दिसलं ते पोट्ट.
त्या पोट्ट्यासोबत तर काही असं नाही हिचं संध्याचं, म्हणून घेऊन तर नाही म्हणत असं हे लग्नाले. हा, आता आता तर 10 वाजले, आता संध्याकाळी एवढ्या फोन करू का तिले? उद्या सकाळीच करीन मी तिले फोन. हां, आईलेच पहिले फोन करतो, आईले सोबत बोलतो आणि तिच्यासोबत बोलतो. नाही नाही, दादासोबत बोलतो सरळ सरळ, सागर दादासोबत एकदम डायरेक्ट मन नाही नाही तिले सागर दादाले का नाही तिच्यावर नजरच ठेवायला लावतो, म्हणजे माहीत तर पडते ते. हां, आता जर मी तिच्यासोबत बोलली आणि तिला सांगितलं असं तर ते मलाच खोटी पाडायची बाई, नाही काहीच नाही आहे ताई, नसन तसन तसन तसं. तशी घुमी पोट्टी आहे ते, घुमी राहिले बरोबर घुमवते आपल्याला इकडली तिकडं. नाही नाही, सागर दादासोबतच बोला लागेल मला सकाळी. आता नाही लावत, सकाळी फोन करतो मी सागर दादाला.
श्वेता, काय झालं बा?
एवढी काही घाबरू नको, पाहू ना आपण. उद्या मी तिकडंच जातो ना, तर अजून तपास करतो त्या पोट्ट्याविषयी, का आहे का नाही. तर अगर त्या बहिणीचं गिनीचं काही चालू असेल ना, तर ते त्या घरच्या लोकांना सांगून देतो, ते पोट्ट नाही आहे बरोबर. तरी उद्या जाऊन मी तपास काढतोच. सूरज मायवाली प्लॅनिंगच आहे, उद्या गणपती बसला तर 4-5 वाजता तिकडं आम्ही जातो. उद्या काही कामावर जाणार नाही तसं बी.
काढ जा बरं पत्ता थोडसा मग. हा, माहीत तर पडते का आहे का नाही तर. आणि घरी, आपल्या घरी नका सांगू दादाले गीताले, आणि ताईले नका सांगू, आईले नका सांगू, हा कोणालेच नका सांगू श्यामजी.
कायले सांगू मी? हा, ह्या काही सांगायच्या गोष्टी होय का? तुझी बहीण माई काही कोणीच नाही लागत का मला? सूरजनं सांगितल्या बरोबर असतं मायावाला डोकं फिरलं. हा, असं वाटते त्याला तिथं धरून पेनाटा. पण तुझी बहीण होती म्हणून मी म्हटलं जाऊ दे, माहीत नाही काही नाही आपल्याला आणि काय म्हटलं, म्हणून मग मी काही म्हणलं नाही. दिसले काय हो पैसे? ते पाकिट दिसलं काय?
ना जी, बंद घर पाहिलं ना, हे बा या ड्रॉप मध्ये पाहिलं, इकडं तिकडं सर्व्यास इकडं पाहिलं, वरतही गेलती मी गच्चीवर, पडलं असं म्हटलं तिकडं कदाचित. हा, पण पडून कसं, मी घरातच ठेवलं होतं ते, माझ्याजवळ वागवलं असतं तर पडलं असतं जी. मला चांगलं आठवते ना जी, हा चांगलं आठवते, नाही दिसून राहिलं.
आंघोळ गिंगोळ करायला गेली असेल तिथं तिथं नाही ठेवलं बाथरूम मध्ये? पायशीन घरात ना असन तिसं नाही तर.
अहो, तर मी एकटीच गेली का आंघोळ करायला? बाकी घरचे लोक नाही का तिथं? असतं तर बाकीच्या तर दिसलं असतं ना. बाथरूम मध्ये जाऊन आली दोन वेळा मी. मग आणि स्वयंपाक घरातही पाहिलं मी, म्हटलं डब्या डुब्यात ठेवलं असं, तिथंही नाही होतं बाप्पा. आ मला तर माहित आहे मी ना गादीच्याच खाली ठेवलं होतं म्हणून, पण तरी पण म्हटलं एक वेळा सगळ्या घरात पाव, नाही दिसलं ना बाप्पा, नाही दिसून राहिलं. कुठं केलं ना कुठं नाही तर. आ काय करावं बाई, कोण घेतलं ना कोण नाही तर.
तुम्ही कसं जाणार होते पाकिट? हा, घरातच असन ते कुठं नाही कुठं, ते ठेवण्यात गलती झाली असं.
हट्ट बाई हो बापा, आजी घरात असतं तर दिसलं नसतं काजी सागऱ्याचे बाबा. आ मी म्हणून राहिली का घरात नाही आहे, एवढं पाहिलं बापा मी ना सर्व हॉल गिल, हा नाही दिसून राहिलं तर तुम्ही म्हणता घरातच आहे. ते कोणी नाही कोणी घेतलंच होय मायवालं पाकिट, कोणतरी घेतलं होय.
कोणतरी घेतलं होय म्हणजे कोण घेणार आहे ते पाकिट? हा, ते पोरगी राणी झाडते, पण ते काय घेणार ते पाकिट? हा.
काय माहित, घेतलंय असं तरी सांगन थोडी ते.
जाऊ दे, गेलं तर गेलं. किती होते पैसे?
अहो, 3500 रुपये होते त्याच्या सागरचे बाबा.
जाऊ दे, गेले तर गेले, जाऊ दे, आता काय करतो मग.